नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला जेवणासाठी किंवा डब्यासाठी पटकन तयार होणारी सुकी भाजी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. आजच्या या रेसिपीचं नाव आहे जिरा आलू. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या फोडींना मसाला व्यवस्थित लागावा म्हणून काटे चमच्याने सर्व बाजूंनी असे टोचे मारून घेऊयात. या भाजीसाठी तुम्ही आकाराने अगदी लहान बटाटे मिळतात ते वापरले तरी चालतील. हे जिरा आलू काही मिनिटातच तयार होतात. अगदी कांदा टोमॅटो न घालता ही भाजी खूप सुंदर होते. सर्व बटाट्यांच्या फोडींना काटे चमच्याने टोचे मारून झालेले आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. कढईमध्ये एक पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट घालणार आहोत. इथे मी 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आले खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. आले लसणाची पेस्ट घालूया. ही पेस्ट तेलामध्ये अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊयात. आले लसणाची पेस्ट परतून झाल्यानंतर अर्धा चमचे जिरे घालूया. जिरे उमलण्यासाठी हलवून घेऊयात. जिरे उमललेले आहेत. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. 1 टेबलस्पून बडीशेप पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊयात. मसाले परतून झाल्यानंतर उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालूयात. बटाट्याच्या फोडी हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. इथे गॅस शाच कमीच ठेवायची आहे, नाहीतर मसाले आपले जळतील. बटाट्याच्या फोडी मसाल्यामध्ये छान घोळून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी हातावर चोळून घालूयात. अशी कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते, तसेच जिरा आलू खमंग लागतात. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. जिरा आलूमध्ये मसाला मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात.
1 ते 2 मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. जिरा आलूचा खमंग वास येतोय. जिरा आलू आपले तयार झालेले आहेत. हे जिरा आलू तुम्ही गरम गरम चपाती रोटीसोबत खाऊ शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.